अब्गुल अब्गुल.
तर नमस्कार मित्रांनो, आज सॅटर्डे होता आणि गावी आलो होतो. सुट्टी होती 2 दिवस, थोडं गाडीचं काम पण होतं, त्यासाठी गावी आलो होतो.
अर्धा गावालाच असतो.
आणि आता उठलो सकाळी, भाकरी वगैरे खाल्ली, भाकरी वगैरे खाल्ली आणि आलो इथं सुनीलच्या इथे. सुनील थोडा काय ते काय काजूचं वगैरे काम करतोय आणि काजू वगैरे आंबे वगैरे लावलेत. आणि आईंनी सांगितलं की इथे पोपया आहे, पिकलाय, बोललो तो पण जरा खाऊन येतो. भाकरी तर खाल्ले तरी पण बोललो गावचा पोपया खायला मजा वेगळी आहे.
तुला मुंबईत नाही आणलं दादा?
अरे महाडवरून आणलेले मी.
तर चाललो आता इथे सुनीलच्या इथे चालू आहे. हा बघा आलाय सकाळी, म्हणजे झाडांची थोडं पाण्याचं
गरमी आहे ना, कनेक्शन तुटले.
महाडवरून आणले, ठिंबक आहे ना?
बघतोय, कारण की आता गवत वगैरे काढून झाले सगळं. हे माझ्या मागे बघा
पण मी ते ठिबक नाही, मी ते हे लावलं
अच्छा, नोझल तो
सगळं गवत वगैरे काढून झाले.
नोझल.
आणि आता
फवारवाला. हा पोल्ट्री फार्म मध्ये जास्त असतो.
ते असतं का ना,
तो जरा पाईप व्यवस्थित करतोय.
हा जास्त पोल्ट्रीमध्ये असतो.
आता पाणी कमी झालं ना तर पाणी टाकायला लागेल झाडांना वगैरे,
त्या कोंबड्यांना गारवाट टाकायला म्हणून.
ते स्प्रिंकलर असणार.
पाईप वगैरे लावतोय.
हा स्प्रिंकलर, हा स्प्रिंकलर नाही ना?
हे बघा, हे माझ्या बाजूला काय आहे
हा स्प्रिंकलर नाही, टॅपच्या हिशोबाने कमी जास्त करतो.
दिसलं काय?
हा हा,
त्याला कमी पाहिजे त्याला. ते ह्याच्यामध्ये कसं असतं
पुळा.
अच्छा, फिरवायला आहे का प्रत्येक ह्याच्यामध्ये?
याच्यामध्ये
चला तुम्हाला दाखवतो. एक 2 वर्षापूर्वी यांनी एक काजू लावलेत, वेंगुर्ला काजू.
बाकीच्या झाडांना कोण पाणी घालते? आई घालते कोण?
घर बांधल्याच्या नंतर हे सगळे लावून ठेवलेत.
सगळ्यांना
सगळीकडे यानेच पाणी गरम पहिले झाडांना
हा इथेच बाजूला त्यांचं घर आहे
तो बाई दगड पाहिजे.
मोठी दगड
आणि या बाजूला इथे समोर कलम पण लावून ठेवलेत. झालं काय रे?
काय चाललं रे, मंद गेलं राहायला गेले कनेक्टर ना बीच मधले तुटले सगळे.
मग काय आलं?
गरमीने खराब झालं सगळं.
गरमी आहे ना, गरमी खतरनाक पडते.
हे नवीन आणायला लागणार.
मग जरा सांगाल का आम्हाला तुमचे काजू किती आहेत ते?
काय माहिती, 50 झाड आहेत, 50-55 झाड आहेत तेवढे.
50 काजू. दोन वर्ष झाले ना लावून?
नाही, हा तिसरा वर्ष वाटतं.
मग 2 वर्ष, हा तिसरा वर्ष. हे इकडे सगळे वेंगुर्ला काजू लावलाय ना? हा इकडे वेंगुर्ला लावून ठेवलाय आणि इकडे कलमाची झाडं आहेत थोडी, आणि बाकी सगळे मिक्स.
वेंगुर्ला, वेंगुर्ला. कलम नाही, हापूस.
हा चिकू, इथे चिकू पण लावलाय, बाकी पेरूची झाडं वगैरे तिकडे.
त्याला चिकू आला बारका बघ तो.
कुठे आलाय चिकू?
ते त्याला त्याला
तिथे कोकमीची झाडं पण लावली त्या इथे दोन बाजूला. इकडे पेरूची झाडं, आवळा वगैरे लावलाय.
तो बघ, त्याला चिकू बारकासा आलाय, पण बारीकसा आलाय.
कुठं आहे?
इकडे आहे तो.
एवढा मोठा चिकू झालाय.
एवढा मोठा नाही पण तो हाय.
इकडे कलम लावलेत. हा कलम कुठला आहे सुनील?
हापूस.
हा आपला हा कुठला आहे कलम? कलम रे,
हापूस,
आंब्याची झाडं
हापूस आहेत ती.
ते माहिती नाही.
नाही, ते लवकर येतात ते कोणते? त्याला काहीतरी वेगळं बोलतात ना. आपको कुछ मालूम है भाई?
तीच हापूस. ही हापूस का पेढे आहे.
हापूस काय झाडे?
झाडे तो बघ तिकडे एवढाच आहे कुठे आता वाटत बघितलेला मी, वाटी झाला वाटतं.
कुठे चिकू आलाय?
तो तो त्याला त्याला तो तिकडे त्याला.
ते हे नारळी झाडं पण थोडी लावून ठेवलेत. काय माझा आराम चाललाय.
पोपया पिकलाय ना बाबा? पोपया पिकलाय ना? हो, तो काढतोय. इलो.
हा.
काठी बघ जरा.
काठी बघायला लागेल, पण तिला पुढे बाटली द्यावं लागेल ना, तर आतमध्ये शिरल.
आहे, काठी आहे तिथे. नाही, खाली नाही, अलगद झेलतो त्याला. निलो.
हा, थांब, आलो एक मिनिट.
अबे, इथं काठी आहे.
थांब, काठी बघतो, थांब 2 मिनिटं थांब.
हे काय, इथे पण छोटा, हा, छोटा आहे पेरू नाही?
पपई.
त्याच्यावर ते पेरू नाही, आपला पोपया.
ह्या काठीने जाईल.
हा, मग काठी पाडू नको खाली, फुटेल खाली खाली.
पण नको. मग तो त्याला झेलणार एक माणूस पाहिजे. अननस येतील काय यंदा? काय आहे असा आहे.
कुठे आहे?
बा अननस, ऑलिव्हरा, अलोवेरा, ऑशावरा, अलोवेरा.
होय.
गवती चहा.
अननस पण लावून ठेवलाय.
गवती चहा.
हा, अननस आहे दोन तीन इकडे लावून ठेवले. गवती चहा पण आहे. सकाळी चहामध्ये मस्त की. हे तूरचं झाड आहे.
चल, ह्याला काहीतरी करूया आपण.
हा, इथे वरती.
बारकी पाहिजे रे काठी, त्याला बाटली लावून घ्यायला पाहिजे. गरमा काय करतोय? अबे, इथे पेरू आहे.
कुठे आहे?
ते कलम आहे. अबे, पेरू.
भेंडा बघ कसा आलाय. हा बघ, हा खाली एवढा सुकलाय, हा एक पान पण नाही याच्यावरती.
फक्त भेंडाच आहे.
आणि एवढा एवढा भेंडा आहे वरती. काढ ती काठी काढ.
अंगापेक्षा भोंगा मोठा म्हणतात ना, वहीच हो. वा. पकडायला लागेल पण हा. पकडशील कसा?
एक हातात पकडशील काय?
नाही भेटणार. मोठ्या
नाही? हा बघा, हा बघा, हा पोपया काढला इथून.
परवा मगर बघितली पाण्यातली.
पण तो खाल्लेला आहे वरच्या पण मागून असं पिकलेला अरे पडला.
परवा तिकडे गेलेलो तेव्हा.
तसं पण तो काय खायच्या कामाचं नाही. हे बघा, हा आतून सगळा खाल्ला होता. हॉर्नबिल येतात इथे रोज, एक जोडी येते नरमादी हॉर्नबिलची. ते लोक इथे येऊन बसून खातात, कारण बाकी कोण काही इथे हात लावत नाही. आता ह्याच्या बदली दुसरा एक काढलाय थोडासा, माहिती नाही आतमध्ये कच्चा आहे की पिकला आहे.
काय नाही, नाही ती एवढी अग्रेसिव्ह नाही.
वरून तर पिकलेला वाटतं. कुठे गेला तो? दिखाव.
ये बघा.
आता हा दुसरा काढलाय, पण माहिती नाही अजून हा आतून कसा आहे तो.
नाही, हा उन्हान फक्त तसं झालाय.
काय कच्चा आहे?
कच्चा आहे तो.
कच्चा आहे, कच्चा आहे मला ह्याला.
कच्चा आहे. पिकल आहेत ना.
याला काय करू?
नाही, हा माझे पपई लावलेला आहे ना,
काय करणार?
मग?
तर त्याला पपई झालेत, पण फक्त पिकायचं बाकी आहे.
हा काय करू?
मग फायटर गुरा खातील.
ते बाहेर ठेवतो, कोणतरी गाय वगैरे येऊन खाईल. आतमध्ये चांगला असलं तर, नंतर कच्चा असलं तर कच्चा असेल.
ए, कुठे?
ए, किती वाजता? संध्याकाळी दुपारी काढायचे.
आतमध्ये, आतमध्ये या.
ते पोरांनी पीस नाही काढले अजून, जरा पीस काढू. किती वाजता? हा?
कुठे? अरे, घाण पाणी झालंय तो नको.
अरे, पीस किती वाजता काढूया?
किती घाण झालाय पाणी, एवढा पण बुडत नाही माणूस त्यामध्ये. मग?
कुठं चाललाय तू?
आज पीच पीच कधी काढूया?
4ला.
किती वाजता?
तो शाळेत का नाही गेला?
दांडी मारला ना आज.
अरे शनिवारी जातच ना शाळेमध्ये लोक. शाळेमध्ये जायला लागले एकदा.
तर आलो होतो, पोपया पण बोललो खाणार म्हणून, पण त्या पोपया पण भेटला नाही, अर्धा कच्चा होता. एक तर काढलाय तो अजून कच्चा आहे आणि एक होता तो अर्धा वरतून खाल्ला होता, तो पण खाल्ला नाही. मी चाललो आहे आता दुपारी, आता बोललो पोरं पीच काढायचे, तर पीच काढायला चाललोय. तर हा ब्लॉग इथेच संपवतोय आणि आता आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तुमचा पीच काढायचा ब्लॉग वेगळा आहे. तर हा ब्लॉग संपवतो इथे आता. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.